नमस्कार व्ह्युअर्स, तुम्ही कसे आहात? मजेत असतील. आज मी तुम्हाला भजी बनवायची रेसिपी दाखवणार आहे व शिकवणार आहे. ती बनवून बघायची, आवडल्यास सबस्क्राईब करायची. हे घेतलं आहे बेसन पीठ. मी इतकं वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे. त्या बेसन पीठला गाळून घ्यायचं आहे. पीठ का गाळावं लागतं त्यासाठी हे असे असतात ना, हे निघून जातात. आता ते बेसन पीठ एका भांड्यात टाकायचे. हे आपण गाळून काढलेलं बेसन पीठ हे एका भांड्यात टाकायचं आहे. त्यासाठी मी दोन तीन हिरव्या मिरच्या कापल्या आहे, कांदे कापले आहे आणि कोथिंबीर कापलेली आहे. आता मग आपण यामध्ये थोडे आपण कांदा भजी बनवत आहोत, त्यामध्ये आपण थोडेसे ओवा म्हणतात त्याला, ओवा अजवाईन म्हणतात ना, ते आपण टाकत आहोत. ते याच्यात टाकलं आहे. आता आपण थोडा खाता सोडा टाकाय टाकला आहे, एक चम्मच टाकायचा आहे. आता हे मिक्स करायचं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आहे. हे पहा, थोडं पाणी त्याच्या प्रमाणानुसार पाणी टाकलं आहे. आता यामध्ये कांदे, कोथिंबीर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाच दहा मिनटं भिजून ठेवायचे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल टाकू. नंतर चला तर मग आता गॅस पेटवलेला आहे आणि कढई ठेवलेली.
हे थोडे तेल टाकलेले भजे करायला. चला बघा, आता तेल गरम झालेले आहे. जास्त कडक तेलही असायला नको, नाही तर हे असं टाकून पाहायचं आहे. बघा, तेल हे आपले आता गरम झालेले. हे अशा प्रकारे भजे तळायला टाकायचे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला गोटा भजी कशी बनवता त्याची रेसिपी शेअर करणार आहात, ती तुम्ही नक्की बघा. आता ह्या भज्यांना खालीवर करायचे आहे.
इकडे घे.
हे पहा, अशा प्रकारे हे भजे झालेले आहे.